पहिल्या आठवड्यात भांडणे, नॉमिनेशन टास्क आणि पहिल्या एलिमिनेशन पाहायला मिळालं. बिग बॉस मराठीच्या पहिल्या आठवड्यात वर्षा उसगावकर, योगिता चव्हाण, पुरुषोत्तमदादा पाटील आणि धनंजय पवार नॉमिनेट झाले होते. त्यानंतर पहिल्या आठवड्याच्या शेवटी पुरुषोत्तमदादा यांचं एलिमिनेशन झालं. पहिल्याच आठवड्यात सूरज चव्हाण खूपच शांत दिसला. मात्र बिग बॉसने त्याचा आत्मविश्वास वाढवल्याने सूरजनेही आता खेळात उडी घेतली आहे. आता प्रत्येक स्पर्धकांचा खेळातील सहभाग वाढल्याचं दिसून येत आहे. डीपी दादा आणि छोटा पुढारीची फी किती? यंदा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये महाराष्ट्राच्या मातीतील माणसं पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रेक्षक खुश झाले आहेत. टिकटॉक स्टार सूरज चव्हाण याला प्रेक्षकांचा खास पाठिंबा मिळत आहे. सोशल मीडियावर सूरजला खूप लोक प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे धनंजय पवार घरचा दादा डिक्की पवार त्यालाही लोक पसंत करत आहेत. यासोबत छोटा पुढारी घनश्याम दरोडेलाही प्रेक्षकांच्या पसंतीत पडत आहे. बिग बॉस मराठीच्या सीझनसाठी सूरज चव्हाण, धनंजय पवार आणि घनश्याम दरोडे यांना किती मानधन मिळते जाणून घेऊया. छोटा पुढारी घनश्याम दरोडे याला यंदाच्या सीझनमध्ये स्पर्धक होऊन सहभाग होण्यासाठी दर आठवड्याला सहभाग होण्यासाठी पन्नास हजार रुपये मानधन मिळत आहे. कोल्हापूरचा ढाण्या वाघ, बिग बॉसच्या घरातील स्पर्धक, सगळ्यांचा लाडका डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार यालाही दर आठवड्यात पन्नास हजार मिळत आहेत. तर गुगलीत धोका रील्स स्टार सूरज चव्हाण याला बिग बॉस मराठीतील प्रेक्षकांचा आवडता स्पर्धक ठरलेला आहे. सूरज चव्हाणला बिग बॉस मराठीत दर आठवड्याला पंचवीस हजार रुपये मानधन मिळत आहे. तर मंडळी, तुमचं याच्याबद्दल काय मत आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.